सिंगम आणि टॅक्सी नंबर नऊ नऊ हजार दोनशे अकरा मधल्या त्यांच्या भूमिका प्रसिद्ध आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना राष्ट्रीय पुरस्काराने त्या सन्मानित झालेल्या आहेत. आपण त्यांचा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा सन्मान करूया. महाराष्ट्र शासनाने अभिनयाकरिता सर्वोत्तम असा स्मिता पाटील पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. मी त्यांचं स्वागत करण्याची विनंती आपले माजी महापौर नारायण मानकर साहेब आणि आमचे अशोक मुळे यांना मी विनंती करतो, आपण त्यांचा शॉल देऊन सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करूया. आणि मी साहित्य जगतच्या आमच्या वंदना वर्तक आपल्याला विनंती करतो, आपला साहित्याचा जो विसावा अंक आहे तो आपण त्यांना द्यायचा आहे. आपल्या साहित्य जगतचा एक ठेवा म्हणजे ग्रंथ हा एक आपण या ठिकाणी विसावा अंक, विसावा साहित्य जगत झाला त्यावेळेला आपण हा ग्रंथ काढलेला होता, तो आपण त्यांना भेट देऊया आणि त्यांचं स्वागत करूया. आपले दुसरे सुसंवादक आणि रंगकर्मी आमचे मित्र कुणाल रेगे मुळात रंगकर्मी असून व्यावसायिक सूत्रसंचालक म्हणून कार्यरत आहेत. टेलिव्हिजन, रंगमंच आजच्या माध्यमातून त्यांनी अनेक कार्यक्रम सादर केलेले आहेत. चालता बोलता, आमची शाखा कुठेही नाही, रुचिरा, सुस युवा संवाद, आमची माती आमची माणसं आणि कृषी दर्शन या दूरचित्रवाणी कार्यक्रमासाठी त्यांनी निवेदन केलेलं आहे. मटा सन्मान, जी गौरव, महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक पुरस्कार अशा अनेक पुरस्काराने ते सन्मानित झालेले आहेत. मी छगन शेठ नाईक यांना विनंती करतो की आपण आपल्या वसईकर कुणाल रेगे यांचा सन्मान करावा. ठाकूर साहेब या देशमुख या एक आपण या ठिकाणी यांचा सन्मान करत आहोत. आता या ठिकाणी एक थोडक्यातच अगदी कोकण संवाद मासिक पत्रिका ही दर महिन्याला आपल्या या उमेळा या विभागातून निघत असते. त्याचे राजेश राऊत हे संपादक आहेत आणि त्याची ह्या महिन्याची जी मासिक पत्रिका आहे त्याचं या ठिकाणी प्रकाशन आजच्या या उचित दिवशी होत आहे. डहाणू ते वेंगुर्ल्यापर्यंत त्याचं वितरण होते आणि मी मानकर साहेबांना विनंती करतो आपल्या हस्ते या ठिकाणी या पत्रिकेचं कोकण संवाद या पत्रिकेचं आपण या ठिकाणी प्रकाशन करावं. यामध्ये नुकताच दिवंगत झालेले केसरी पाटील यांचा देखील लेख आहे असं त्यांनी मला सांगितलं. हे आता रॅप ओपन करताना मला या ठिकाणी आठवण झाली.
अभिनंदन. परत एकदा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करून आपण लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करूया आणि आनंद घेऊया आजच्या या मराठी भाषा गौरव दिनाचा. दोन्ही कलाकार सिंथेसायझर वरती आहेत आपले संकेत जोशी.